मुंबईला जाण्याचा मार्ग उद्यापर्यंत फायनल होईल. मोठ्या ताकदीनं मराठा समाज या शेवटच्या आंदोलनात मुंबईकडे कूच करणार अशी माहिती जरांगेंनी दिली आहे. तर मुंबईतील प्रत्येक जाती धर्मातील लोकांनी आमचं स्वागत करावं असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं. तर सरकार मराठा आरक्षणाचा निर्णय घेणार असल्यानं जरांगेंवरती वेळच येणार नाही असं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी स्पष्ट केलं.
कापसालाही व्यसन होत आहे, गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं होत आहे. जे पीक असते त्याला देणं होत आहे. इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं. मराठा इकडचे कामं उरकून तिकडं लढायला निघणार आहे. म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. सरकारला एक घंटा दिलेला नाही, देणार सुद्धा नाही.
मागासवर्गीय आयोग आपलं काम त्या ठिकाणी करत आहे, अतिशय वेगाने ते त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्यांचा एकदा रिपोर्ट आला की विधानसभेचं एका दिवसाचं सत्र घेऊन आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिकपणे सरकार त्या ठिकाणी काम करतं आहे, खूप लवकर म्हणजे वेगाने काम करतं आहे आणि महिनाभरामध्ये मला वाटतं हा प्रश्न मार्गी लागेल. त्यामुळे जरांगे पाटलांना त्या ठिकाणी येण्याची वेळ त्याच्यावर येणारच नाही.